आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 5 एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 5 एप्रिल रोजी राष्ट्रीय समुद्री दिवस असतो आणि समता दिवस असतो. 5 एप्रिल रोजी घडलेल्या घटना. 1930 महात्मा गांधींनी दांडी यात्रा पूर्ण केली. 1949 भारत स्काउट गाईडची स्थापना झाली. 1957 भारतात प्रथमच केरळमध्ये कम्युनिस्ट पक्षाने निवडणूक जिंकली आणि MS Namboodiripad केरळचे मुख्यमंत्री झाले. 1964 राष्ट्रीय समुद्री दिवस. 1999 भारताच्या मालकीचं पहिलं जहाज SS loyalty लंडनला रवाने झाले. 2000 अभिनेत्री सुलोचना यांच्या हस्ते DD 10 या मराठी उपग्रह वाहिनीचे सह्याद्री असे नामकरण करण्यात आले. 5 एप्रिल रोजी घडलेले जन्म. 1827 सर जोसेफ लिस्टर, निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारे ब्रिटिश शल्यविशारद. 1908 बाबू जगजीवन राम, स्वातंत्र्य सैनिक. 1909 Albert R Broccoli, James Bond चित्रपटाचे निर्माते. 1920 डॉक्टर रफिक जकारिया, महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री आणि लोकसभा सदस्य. 1920 आर्थर हॅले, इंग्लिश कादंबरीकार. 1961 प्रशांत दामले, मराठी चित्रपट अभिनेते. 1966 आसिफ मांडवी, भारतीय अमेरिकन अभिनेते. 5 एप्रिल रोजी घडलेले निधन. 1917 शंकरराव निकम, स्वातंत्र्य शाहीर. 1922 पंडिता रमाबाई, आर्य महिला समाजाच्या संस्थापिका. 1993 दिव्या भारती, हिंदी, तमिळ आणि तेलुगू चित्रपट अभिनेत्री. 1998 रुही बेर्डे, चित्रपट व नाट्य अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.